आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. परभणी हिंसाचार प्रकरणी उल्हासनगर बंदची हाक आरपीआय आठवले गटाच्या वतीने देण्यात आली होती. या बंदला उल्हासनगर शहरात संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. कॅम्प 5 मधील आरपीआय आठवले गटाचे कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून व्यापाऱ्यांना बंदचं आवाहन करताना दिसून आले. तसेच चोपडा कोर्ट परिसर, शहाड फाटक चौक, नेहरू चौक, बाजारपेठमधील व्यापाऱ्यांनी देखील बंदला पाठिंबा देत दुपारपर्यंत दुकाने बंद ठेवली होती. या बंदमध्ये कॅम्प 5 मधील आरपीआय आठवले गटाचे कार्यकर्ते सुनील भालेराव, गुलाब मगर, आशा सोनवणे, खंडू शिंगारे, नवनाथ दिपके, गुरुमूर्ती कोमर, नितीन गायकवाड, लकी सिंग, दिनेश घारवी, अजय धीवर, बरकत अली खान, अंबरनाथ विधानसभा युवा अध्यक्ष संतोष उबाळे हे सहभागी होऊन बंद पाळलेला आहे.